नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा. कथेचं शीर्षक आहे एक रूम आईसाठी. एक रूम आईसाठी. चला तर मग. साहेब, कुरिअर आहे. नोकराने हातात कुरिअरचे लहान खोके दिले. त्याला रिसीट सही करून दिली. कोणाचे आहे रे कुरिअर? अंजली माझ्या पत्नीने हॉलमध्ये येत विचारले. बघतो म्हणून कुरिअर उघडले. आत एक पॅक केलेला मोबाईल आणि 3 पानी एक पत्र. अरे, हा तुझ्या आईचा मोबाईल आहे, इकडे कसा? आणि हे पत्र कोणाचे आहे? मी मोबाईल मांडीवर ठेवूनच पत्र उघडलं. अगं, आईचं पत्र आहे. मग वाच ना, बघतोस काय माझ्याकडे वेंधळ्यासारखा? वाच पत्र. मी पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय अजित, अजूनही तू मला प्रिय आहेस म्हणूनच प्रिय लिहिले आहे. तुझा व्हॉट्सअपवर मातृदिन प्रित्यर्थ पाठविलेला संदेश मिळाला. अजून आपली ओळख शिल्लक राहिली आहे हे समजून बरे वाटले. नाळ पूर्णपणे तुटली नाही यातच समाधान वाटलं. फेसबुक, व्हॉट्सअपवर पण तुझ्या मातृदिनाच्या सुंदर सुंदर संदेश वाचले. 100च्या वर लाईक्स आणि कमेंट्स पण वाचल्या. पण मी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. न जाणो नावातील साधर्म्य पाहून कोणी मी तुझी आई आहे का असे विचारले तर तू उगाच कानकोंडा होणार म्हणून टाळले. पण बेटा, हेच संदेश तू मला जवळ घेऊन दिला असतेस तर मला अधिक बरे वाटले असते. असो, प्रत्येकाचं प्राक्तन म्हणायचं. कुठल्या तरी वृद्धाश्रमाला देणगी देतानाचा तुझ्या नवीन बंगल्यातील तुझ्या व सुनबाईचा फोटो मी पाहिला. खूप स्मार्ट आणि हँडसम झाला आहेस रे तू. सुनबाई पण सुंदर दिसत आहे अजून. बंगला पण छान बांधला आहेस. कोणा त्रयस्थ वृद्धांची काळजी घेतोस हे पाहून खूप बरे वाटले. लहानपणी मला ताप आलेला असताना तू माझी घेतलेली काळजी आठवली बघ. त्यावेळी खरंच वाटले नव्हते की तू आणि मी असे वेगळे वेगळे राहू. सर्वजण म्हणायचे, माई तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुमचा मुलगा आता तुमची एवढी काळजी घेतोस, मोठेपणी तर तुम्हाला सोडणार सुद्धा नाही. सुदैवाने असे म्हणणारे आता कोणीही जिवंत नाही. तुला खूप शिकवलं म्हणजे आम्ही फक्त पैसा पुरवला म्हणा. तू तुझ्या हुशारीने शिकत गेलास, परदेशात जाऊन आलास, गल्लेलट्ट पगाराची चांगली नोकरी मिळाली. तुला आवडलेल्या मुलीशी लग्नसुद्धा लावून दिले. सोन्यासारखी 2 नातवंड मिळाली. तुझे बाबा गेल्यानंतर तुमच्यात रमून उरलेले आयुष्य काढून आनंदाने डोळे मिटणार होते. पण अचानक या सर्वांना कुणाची तरी दृष्ट लागली. परदेशात जावे लागणार म्हणून मला तू एका सुसज्ज वृद्धाश्रमात ठेवलेस. परत आलो की मी तुला घेऊन जाईन असे आश्वासन देऊन गेलास, पण तीच शेवटची भेट असेल असे मला वाटले नव्हते रे. परदेशातून परत आलेला मला आमच्या संस्थापक बाईकडून समजले आणि तू दिलेला 10 लाखाचा चेक पण समजला. चार मायेच्या शब्दाने विकल्या जाणाऱ्या तुझ्या आईची फार मोठी किंमत लावलीस रे बाळा. पण बरोबर आहे, ती माझी नव्हतीच, ती तर तुझ्या स्टेटसची किंमत होती ना. मग मी सुद्धा आता हेच आपले घर असे मानून सर्वांशी मैत्री केली. एक सांगू राजा, तू मला इथे ठेवून खरोखरच माझ्यावर फार मोठे उपकार केलेस. तुझ्याकडे राहिले असते तर माझे विश्व फक्त तुझ्या बंगले वजा डबक्यापुरते मर्यादित राहिले असते. इथे मला खूप समवयस्कर समदुःखी मित्र मैत्रिणी मिळाले आहेत. मी आता एकदम मजेत आहे. तुझ्या 10 लाखांनी माझी चांगली बडदास्त ठेवली आहे बघ. मला आता तुमच्या घराची आठवण पण येत नाही. अधूनमधून बंटी बबलीची आठवतात. आता मोठे झाले असतील ना रे ते. आजीला ओळखणार पण नाहीत आता, नाही? आणि तूही ओळख सांगू नकोस. सुनबाई नोकरी करते का रे अजून? आता विचारून काय उपयोग म्हणा. आपली आता भेट होणे नाही. हे पत्र मिळेल तेव्हा मी या जगात नसेल. तू दिलेला मोबाईल पाठवीत आहे. अरे आम्ही म्हातारी माणसं तुमच्या पैशाची किंवा किमती वस्तूची भुकेलेले नसतो रे. आम्हाला माया हवी असते. ज्या मुलांना आपण वाढविले त्यांच्या मुलाशी खेळत, त्यांच्या बाललीला पाहत, सुनेचे कोड कौतुक करत आपल्या मुलाच्या मांडीवर आम्हाला आमचा शेवटचा श्वास घ्यायची इच्छा असते रे. पण हे तुम्हाला पैशाच्या मागे लागलेल्या मुलांना नाही समजणार. अरे केवळ पैसा हे सर्वस्व मानू नका. आपल्यासाठी पैसा हवा, पैशासाठी आपण नको. आता वाटते की माझे संस्कारच कुठेतरी कमी पडले. नाहीतर मुले ही मातीच्या गोळाप्रमाणे असतात. जसा आकार द्यावा तशी ती घडत जातात. त्यामुळे मी तुला किंवा सुनबाईला दोष देतच नाही मुळी. तुम्ही सर्वजण सुखात राहा, हीच माझी अंतिम इच्छा आहे. फक्त एकच प्रश्न विचारू तुला, बघ जमल्यास उत्तर देता येते का, किंवा तू जमल्यास स्वतःला उत्तर दे. नोकर माणसासाठी आणि कुत्र्यासाठी रूम बांधल्यास तुझ्या बंगल्यावर, तशीच एक रूम आईसाठी बांधता आली नाही का रे तुला? एक रूम आईसाठी.
बरे असो. तुझीच एका मुलाने टाकलेली आई. धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.